संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील यांना पाठिंबा देण्यासाठी सकल मराठा समाजाच्या वतीने एकदिवसीय लाक्षणिक उपोषण अहमदपूर येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे एकदिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले. लोकनायक न्यूजसाठी बालाजी तोरणे पाटील, अहमदपूर तालुका प्रतिनिधी.
समाजाला आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलं आणि शासनानं वेळोवेळी त्यांना दोन महिने तीन महिने असे करत करत एक वर्ष पूर्ण होत आलेलं आहे, तरी मराठा समाजाला आरक्षण या ठिकाणी मिळालेलं नाही. मी इथं बसलेल्या सर्व उपोषणकर्त्यांना जाहीरपणाने या ठिकाणी सांगतो की आमचा सर्वस्वी पाठिंबा आपल्याला या ठिकाणी आहे आणि लवकरात लवकर शासनानं या बाबतीत निर्णय घ्यावा आणि कुठलंही उपोषण असलं त्या उपोषणाला प्रतिउपोषण या ठिकाणी तयार करून प्रश्न सुटत नाहीत, तर एक योग्य भूमिका घेऊन ज्या ज्या समाजाने आपल्याकडे मागणी केल्याच्या नंतर त्या मागणीचा विचार झाला पाहिजे, ते प्रश्न या ठिकाणी सोडवले पाहिजेत. ते प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी जर आपण उपप्रश्न या ठिकाणी निर्माण करत गेलो तर या महाराष्ट्रामध्ये शांतता, सुव्यवस्था ठीक आहे, निवडणुकीचा काय निकाल लागेल त्या गोष्टी वेगळ्या आहेत, पण निवडणूक डोळ्यासमोरच ठेवून ह्या सगळ्या गोष्टी करायच्या असं जर शासनानं या ठिकाणी गृहीत धरून सर्व समाजाला चालायचा जर प्रयत्न केला तर त्याच्यातून काही निष्पन्न होऊ शकणार नाही. कुठेतरी लवकरात लवकर तोडगा निघाला पाहिजे, जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजेत अशी भूमिका महाराष्ट्रातल्या संबंध नेत्यांची आहे. मग ही भूमिका असताना एवढी दिरंगाई का, याही बाबतीतला विचार या ठिकाणी शासनाने करावा अशी शासनाला विनंती करतो आणि सर्व उपोषणकर्त्यांना जाहीरपणाने पाठिंबा देऊन मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जरांगे पाटील ओबीसीतून आरक्षण मागत आहेत, त्यावर आपले काय मत?
नाही, ओबीसीतून आरक्षण मागत आहेत एवढ्यासाठीच की ते टिकणार आरक्षण आहे. आरक्षणच द्यायचं असेल तर तुम्ही आरक्षणाची मर्यादा वाढवा. तुमच्याच हातामध्ये केंद्र सरकार तुमच्याकडेच आहे, राज्य सरकार तुमच्याकडेच आहे. इतर आरक्षण देऊन टिकणारच नाही तर आरक्षण देता कशासाठी तुम्ही? जरांगे पाटलांची भूमिका जे रास्त आहे, त्यांना असं वाटतंय की ओबीसी मधूनच आरक्षण दिलं तर आरक्षण टिकू शकतंय, अन्यथा आरक्षण टिकू शकत नाही. तुम्ही टिकणार आरक्षण कसं देणार आहेत हे अगोदर जरांगे पाटलाला आपण पटवून सांगा. त्यांना पटलं, ती भूमिका पटली तर निश्चितपणाने ते स्वीकारतील.
अहमदपूर येथील सकल मराठा समाजाच्या जमलेल्या माझ्या तरुण बांधवांना माझा जय जिजाऊ. एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस आज छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी अहमदपूर सकल मराठा समाजाच्या वतीनं एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण या ठिकाणी आम्ही सर्वजण करत आहोत. यात या मागचा एकमेव उद्देश असा आहे की या माध्यमातून मध्ये पडलेला जो अंतर आहे त्या अंतरामध्ये समाज जागृती व्हावी आणि आज संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी जे मराठा समाजाला कुणबी प्रवर्गातून आरक्षण देण्याची जी शासनाकडे मागणी ठेवलेली आहे त्या मागणीला आज जवळपास एक वर्ष पूर्ण होत आहे. हाही त्याचा एक लाक्षणिक उपोषणाचा हा भाग आहे आणि सरकारलाही जाग करणं हा यामागचा उद्देश आहे. आणि याच निमित्तानं आपण सर्व सकल मराठा समाज आज एक दिवस या ठिकाणी लाक्षणिक उपोषण करत आहे. हे गेंदड्याच्या कातड्याचं जे सरकार आहे हे काही समाजाच्या आरक्षणाच्या मागण्या मान्य करत नाही, तर उलट समाजाची पिळवणूक करत आहे. आज या महाराष्ट्र शासनानं मराठा समाजाला ज्या ईडब्ल्यू एस मधून जे आरक्षण मिळत होतं त्यापासूनही त्याला बाहेर काढलेलं आहे आणि दहा टक्क्याचं जे आरक्षण दिलेलं आहे ते काही टिकणार नाही हे सगळ्याला ज्ञात आहे. म्हणून या लाक्षणिक उपोषणाच्या माध्यमातून सरकारला एक विनंती आहे की या मागण्या लवकरात लवकर समाजाच्या पूर्ण कराव्यात, मार्गी लावाव्यात, अन्यथा या पुढील काळामध्ये मनोज जरांगे पाटील जे आदेश देतील त्या आदेशाप्रमाणे आणि थोड्याच दिवसामध्ये निवडणुका या ठिकाणी होऊ घातलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीला शासनाला जर पर शासनाला जर सामोरं जायची, परिणामी त्याचे परिणाम भोगायची जर तयारी नसेल तर या सगळ्या मागण्या मराठा समाजाच्या पन्नास टक्के प्रवर्गातून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं या ठिकाणी आजचे लाक्षणिक उपोषण आम्ही सर्वांनी ठेवण्यात.
संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात जवळपास एक वर्ष झालं मराठा आरक्षणासंदर्भात आंदोलन सुरू आहे. पुढच्या महिन्यामध्ये तब्बल एक वर्ष पूर्ण होते, पण वेळोवेळी सरकारनं आश्वासन देऊनही अद्याप ही आरक्षणावर तोडगा निघालेला नाही. सरकारची एक भूमिका अशी आहे की जसं जसा वेळ जाईल तसं तसं समाज थंड होईल. आणि गेले एक वर्ष झालं आपल्या अहमदपूर तालुक्यात तसेच महाराष्ट्रभरात आंदोलन तीव्र स्वरूपात आहे, पण गेंड्याच्या कातडीच्या ह्या सरकारला अद्यापही काही जाग आली नाही.
जेव्हा आम्ही पाच सप्टेंबर दोन हजार तेवीस ला साखळी उपोषण चालू केलं त्यावेळेस सरकारनं आम्हाला तीस दिवसाचा अवधी दिला होता, आम्ही चाळीस दिवसाचा अवधी दिला. असंच करत करत आज जवळपास एक वर्ष होत आहे. मागे जरांगे पाटील उपोषणाला बसले होते तेव्हा शंभूराजे देसाई आणि त्यांचं शिष्टमंडळ येऊन त्यांना भेटलं आणि तेरा जुलै पर्यंत अवधी मागितला, पण तेरा जुलै होऊन सुद्धा अजूनही कसलाही निर्णय झालेला नाही. विधिमंडळाचं अधिवेशन संपलेलं आहे. येत्या काही दिवसांमध्ये निवडणुकीचा आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तर आजच्या लाक्षणिक उपोषणाचा मुख्य उद्देश हा होता की हे जे आपलं आंदोलन आहे ते आपल्या पातळीवर तेवत ठेवणं खूप गरजेचं होतं. दुसरं, ग्रामीण भागातील समाज बांधवाशी चर्चा करणं आणि आंदोलनाची पुढील दिशा निश्चित करणं, कारण कुण्याही परिस्थितीत इलेक्शन किंवा आचारसंहिता लागायच्या अगोदर आम्हाला कुण्याही परिस्थितीत आरक्षण पदरात पाडून घ्यायचं आहेच. दुसरं, आता जरांगे पाटील <clears throat> पुढच्या महिन्यामध्ये म्हणजे तेरा ऑगस्ट ते वीस ऑगस्ट आपली भूमिका स्पष्ट करणार आरक्षणासंदर्भात. त्याचा एक भाग म्हणून की दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा जागेवर सकल मराठा समाजातर्फे किंवा मनोजदादा जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली जर उमेदवार फॉर्म व्हायचे असतील किंवा एखाद्याला पाठिंबा द्यायचा असेल किंवा एखाद्याला विरोध करायचा असेल तर त्या संदर्भात सुद्धा पुढील दिशा समाज बांधवाशी चर्चा करून स्पष्ट करण्यात येणार आहे. या प्रसंगी एकच सरकारला आवाहन करतो की लवकरात लवकर ह्या आरक्षणासंदर्भात तोडगा काढावा, अन्यथा लोकसभेला फक्त झाकी होती, विधानसभेला सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.